बागलाण तालुक्यातील आसखेडा गावात वृक्षारोपण सोहळा. 23 जुलै रोजी बागलाण तालुक्यातील आसखेडा गावात ग्रामदैवत श्री खंडोबा महाराज मंदिर परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी गावाचे सरपंच दीपक कापडणीस, उपसरपंच संदीप सावळा, सदस्य अश्विनी सावळा, विजय भामरे, अरुण मोरे, रवींद्र सावळा, नंदकिशोर कापडणीस, आकाश कापडणीस तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सावळा व अन्य मान्यवर उपस्थित होते. आमदार बोरसे यांनी नुकत्याच बांधकाम झालेल्या श्री खंडोबा महाराज मंदिरची पाहणी करत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. यात बागलाण तालुक्याचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे उपाध्यक्ष कैलास पवार, शिरपूर वडे गावाचे सरपंच जितेंद्र सूर्यवंशी, सोमपूरचे सरपंच प्रमोद भामरे, खिरमाण्याचे सरपंच बाबा भदाने यांचाही समावेश होता. कार्यक्रमानंतर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या पटांगणातही वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सदाशिव कापडणीस यांची विशेष उपस्थिती होती. गावातील सर्व महिला, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थांनी आमदार साहेबांचे मनापासून स्वागत करत अभिनंदन केले. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.
तर गावामध्ये वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या गावातील श्री क्षेत्र खंडेराव महाराज यांच्या पुण्यभूमीमध्ये काही वृक्षारोपण करण्यात आलं. त्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावचे सरपंच दीपक आबा, प्रतिष्ठित नागरिक आमचे सदाभाऊ आपण, उपस्थित सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व मंडळी उपस्थित होती. आणि त्या निमित्ताने पुन्हा आणखी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आसखेडा येथे आज आपण वृक्षारोपण केलं. त्या निमित्ताने आपल्या या संस्थेचे अध्यक्ष सदाभाऊ कापडणीस आणि प्राचार्य इतर स्टाफच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आलं. एक चांगल्या पद्धतीची संकल्पना आपल्या या कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेत राबवण्यात आली. मी मनपूर्वक सर्वांचा आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा.